नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे सतरा. आजच्या सादरीकरणामध्ये मी माझ्याच अनंतवाला या वृत्तातील एक गझल घेऊन आले आहे, ज्याचे शीर्षक आहे आयुष्याचे पुस्तक. आयुष्याचे पुस्तक थोडे चाळत गेले, आयुष्याचे पुस्तक थोडे चाळत गेले, क्षण सोनेरी जीवनामध्ये माळत गेले. डाव सुखाचा एकटीच मी खेळत असता, मनासारखे पत्ते येता भाळत गेले. गरजेपेक्षा जास्त काळजी स्वतः घेतली, जगण्यासाठी नियम मनाचे पाळत गेले. कळले नाही आयुष्य कधी छोटे झाले, कळले नाही आयुष्य कधी छोटे झाले, जगता जगता सुखाला अशी गाळत गेले, जगता जगता सुखाला अशी गाळत गेले. माहीत होते नश्वर आहे मरण रोजचे, माहीत होते नश्वर आहे मरण रोजचे, तरी यासवे मरणावरती ढाळत गेले. आयुष्याचे पुस्तक थोडे चाळत गेले, क्षण सोनेरी जीवनामध्ये माळत गेले. आजची ही मी लिहिलेली गझल तुम्हा सर्वांना कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागात सोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.